जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, अजित पवारांना मान दिला की अपमान केला या विषयावर आपल्याला आज थोडंसं मंथन करायचं आहे. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, मोदी सरकार गेलं, एन डी ए सरकार आलं, त्याचा काल रात्री सव्वा सात ते साडेसात नंतर सव्वा सात नंतर शपथविधी झाला. त्या मंत्रिमंडळामध्ये मोदीसह तीस मंत्र्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. पाच मंत्र्यां पाच राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार यांनी शपथ घेतली आणि छत्तीस राज्यमंत्री अशी एकूण बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. पण जे राष्ट्रवादी फोडून भाजपामध्ये मित्रपक्ष म्हणून आले, महायुतीमध्ये महाराष्ट्रात दाखल झाले, ते बेचाळीस आमदार ज्या अजित पवारासहित त्यांच्या पक्षात आहेत, त्या अजित पवारांना कालच्या मंत्रिमंडळ विस्तारात काय मिळालं? प्रश्न असा आहे मित्र, अजित पवार महायुतीत आले म्हणजे बेचा त्यांच्यासोबत ते बेचाळीस आमदार घेऊन आले. एवढं असताना सुद्धा ज्यावेळेस खासदाराच्या किंवा लोकसभेच्या जागा वाटप होत होत्या त्यावेळेस सुद्धा जाणून बुजून अजित पवाराला डावललं किंवा अपमानास्पद वागणूक मिळाली म्हणलं तर यात शंका नाही. कारण केवळ अजित पवारांना चार जागा व त्यांच्याच कोट्यातून मित्रपक्षाला एक जागा, अशा जागेवर समाधान मानावं लागलं. कारण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा होत्या. अठ्ठेचाळीसपैकी मोठा पक्ष म्हणून बी जे पीनं जरी समजा वीस बावीस जागा घेतल्या असत्या किंवा चोवीस जागा घेतल्या असत्या तर उरलेल्या चोवीसमध्ये चौदा शिंदेला आणि दहा यांना दिल्या असत्या तर थोडं बरं वाटलं असतं. पण जाणून बुजून अजित पवार कसे सापडतील, त्यांचा कसा अपमान करता येईल, हेच महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस असो किंवा देशातले नरेंद्र मोदी पंतप्रधान असो यांनी ठरवलंय. हे कालच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीवरून समोर येते. कारण देशामध्ये ज्या रिपब्लिकन ऑफ इंडिया या पक्षाचा एकही खासदार नाही, जे खासदार आहेत ते रामदास आठवले हे दोन हजार चौदालाही राज्यमंत्री होते, दोन हजार एकोणीसलाही राज्यमंत्री होते आणि यावेळेसही त्यांनी त्यांचा एकही खासदार नसताना, कुठलीही लोकसभा न लढवलेली असताना ते राज्यसभेवर खासदार असून त्यांना पुन्हा राज्यमंत्रीपद मिळालं आहे. यावरूनच आपण असं समजायचं की अजित पवार म्हणाले की आमचा एक खासदार निवडून आलेला आहे, एक राज्यसभेचा खासदार आहे आणि येत्या पंधरा दिवसात किंवा महिन्यात ज्यावेळेस राज्यसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस आमच्या कोट्यातून आमचे दोन खासदार येणार आहेत आणि तुमच्या सूत्रानुसार चार खासदारापाठीमागं एक मंत्री, यानुसार तुम्ही आम्हाला एक कॅबिनेट मंत्रीपद द्या. पण मोदींनी सपशेल तो अजेंडा नाकारला आणि त्यांना काही नियम सांगितले. त्यांच्या पक्षामध्ये काही नियम आहेत की जो सलग तीन चार वेळा खासदार होतो त्याला मंत्रिपद मिळतं, कॅबिनेट मंत्रिपद मिळतं, किंवा जो ज्याच्याकडे पहिला मंत्रिपदाचा अनुभव आहे त्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळतं. मग घ्यायचं असेल तर स्वतंत्र कार्यभार राज्यमंत्री नाही, साधं राज्यमंत्रीपद तुम्हाला मिळेल. ते मग शेवटी नाविलाजानं अपमान म्हणून अजित पवारांनी ते नाकारलं. ते घेण्याची प्रफुल्ल पटेलांची तयारी होती, पण अजित पवारांनी वेटो कायद्याचा वापर करून पक्षाध्यक्ष म्हणून ते राज्यमंत्रीपद नाकारलं. कारण प्रश्न असा आहे मित्र, आज चर्चा चालू आहे, विविध पक्षात चर्चा चालू आहे, राष्ट्रवादीचीच म्हणून नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वीस ते बावीस आमदार आज शरद पवारांच्या संपर्कात आहेत अशी ही माहिती समोर येत आहे. दुसरी चर्चा अशी आहे की काही आमदार हे भाजपमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत, कारण काल लोकसभेमध्ये झालेला पराभव पाहता इथून पुढे तरी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये अजित पवारांना स्थान मिळेल अशी चर्चा दिसत नाही. जरी अजित पवार म्हणाले असतील की आम्हाला मंत्रिपद नसलं तरी चालेल, पण आम्ही महायुती सोडणार नाही, याच्यापेक्षा आणखी कोणता मोठा अपमान असू शकतो? अजित पवारावर ही वेळ का आली? एवढी नामुष्की अजित पवारच्या पदरी का आली? अजित पवारच्या हाती भोपळा का आला? याचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं काही शिस्त आहे की नरेंद्र मोदींनी सुद्धा हे जोखलंय, याचा विचार केलाय, शहानी सुद्धा यावर शिक्कामोर्तब केलंय की आपण भोपाळच्या सभेतून पंतप्रधानांनीच अजित पवारावर सिंचन घोटाळ्याचे बहात्तर हजार करोडचे आरोप केले होते आणि दोन दिवसातच आपण त्यांना आप आपल्याकडे घेऊन त्यांच्यावरील केसेस दाबून टाकल्या.
त्यामुळेच आपल्याला महाराष्ट्रामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं किंवा आपल्याला गेले गेल्या वेळेस एक्केचाळीस सीट होत्या त्या आता सतरावर आल्या. हे खुद्द नरेंद्र मोदी आणि अमित शहानी मान्य केले. त्यामुळे त्यांनी फडणवीसांना सबुरीचा सल्ला दिला आहे की आता तुम्हाला जरी अजित पवार जवळचे वाटत असतील तरी त्यांना महायुतीत न घेता त्यांना वेगळं लढू द्या आणि जिंकून आल्यानंतर त्यांना युतीत घ्या. असं जर झालं तर काही वेगळं वाटण्याची गरज नाही, असं नक्की होऊ शकतंय असं खूप जाणकार विश्लेषक यावर विचार व्यक्त करत आहेत. आतल्या गोटातून अशा बातम्या येत आहेत, पेपरमध्ये सुद्धा अशा बातम्या येत आहेत, मीडियामधून बातम्या येत आहेत, टी व्हीवरून सुद्धा ह्या बातम्या प्रसारित होत आहेत. तेव्हा अजित पवारांच्या हाती जे भोपळा मिळाला आहे त्या भोपळ्याचा अजित पवारांनी सन्मान करायचा की अपमान समजायचा हे त्यांचं त्यांना लकलाप. पण माझ्या मते तरी अजित पवारांची लोकप्रियता पूर्णपणे आता घसरत चालली आहे आणि अजित पवारांनी शरद पवारांना धोका देऊन किंवा त्यांना सोडून फार मोठं नुकसान स्वतःचं करून घेतलं आहे. कारण अजित पवारांना आता भाजपमध्ये सुतराम किंमत नाही. कारण भाजप पक्षाचा अजेंडा असा आहे की ते फक्त कामापुरतं वापरतात आणि नंतर यूज अँड थ्रोप्रमाणे टाकून देतात. तीच वेळ आज अजित पवारावर आली आहे. तेव्हा तुम्हाला वाटतंय काय की अजित पवारच्या हाती भोपळाच दिलाय की अजित पवाराचा सन्मान केलाय का सगळ्यात मोठा घोर अपमान केलाय? तुर्तास.